तयार व्हायला लागलं आणि त्या ठिकाणी ISPL सारखे स्ट्रीट क्रिकेटचे सामने आज त्या ठिकाणी त्याला एक प्लॅटफॉर्म तयार झाला. आशिषजी शेलार असतील, मोहित कंबोज असतील, यांनी या विषयामध्ये एक वेगळा प्लॅटफॉर्म आमच्या युवांना तयार करून दिला आणि त्याच्यामध्ये आमच्या पनवेलचे युवासुद्धा आता त्या मंचावरती, त्या प्लॅटफॉर्मवरती, त्या मैदानात आम्हाला खेळताना दिसतात. भविष्यात ही संख्या अजून ताकदीनं वाढणार आहे आणि त्यासाठी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून जे जे काही करावं लागेल ते करण्याचं काम आमचं त्या ठिकाणी राहणार आहे. आमच्या पनवेलचे युवा त्या प्लॅटफॉर्मवर चमकले पाहिजेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आपल्या पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर हे कार्यतत्पर आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं, त्यामुळे ते त्या ठिकाणी काम करतच आहेत. पण त्याचबरोबरीनं आता त्यांचा सहकारी म्हणून विधान परिषदेमध्ये विक्रांत पाटील सुद्धा आमदार असणार आहे आणि त्यामुळे याचा उपयोग सकारात्मक अर्थाने आमच्या युवा शक्तीने करून घेतला पाहिजे. युवांच्या कल्याणासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्याची मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी जनतेच्या कल्याणासाठी, युवा, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्या कल्याणासाठी जे जे काही करायचं ते विषय आपल्या माध्यमातून माझ्यापर्यंत यावेत, ते सगळे विषय सोडवण्यासाठी आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून या ठिकाणी मी कार्यरत राहीन ही शाश्वती या निमित्तानं देतो. हे दर्जेदार सामने आपण आयोजित केलेत त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि भविष्यात अशाच प्रकारचे युवा शक्तीला ताकद देणारे क्रीडा सामने असतील किंवा सांस्कृतिक उपक्रम असतील आपण साकारत राहाल आणि हे साकारण्यासाठी आई जगदंबा आपल्याला ताकद देवो हीच प्रार्थना करून वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, धन्यवाद. सन्मान्य महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे आमदार, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे महासचिव विक्रांत पाटील साहेब, आपण अतिशय चांगल्या प्रकारे आपला मौलिक विचार इथे प्रकट केलं त्याबद्दल चिपळे ग्रामस्थांच्या वतीने चिपलाई क्रिकेट संघ चिपळे आणि आमचे संपूर्ण ऑर्गनायझर कमिटी आहे, मग विश्वजित दादा आहेत, आमचे ॲडव्होकेट रोहित आहे, सागर, आमचे दिनकर दादा आहेत, त्यानंतर समीर आहेत, विशाल दादा आहेत, विजय, तुमच्या सर्व सहकाऱ्यांचा मनपूर्वक त्यांनी इथे कौतुक केलेलं आहे. यानंतर.